नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि तुमची एकंदरीत ऊर्जा काय आहे, त्याबाबत तुम्हाला काय मार्गदर्शन आहे हे पाहणार आहोत. पहिलं कार्ड आलंय travelling, participation, the dream, mind. He cards काय सांगतायत पाहूया. Totality, the rebel, innocence. Bottom of the डेकचं card आहे the burden.
आपण या रीडिंगद्वारे पाहतोय तुमची एकंदरीत स्थिती काय आहे. ही कार्ड सांगतायत की बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे द बर्डनचं. हे कार्ड सांगतंय देवदूत तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत, दिशा दाखवत आहेत आणि ते कोणत्या दिशेने तुम्हाला नेत आहेत, तर जी काही नकारात्मक ऊर्जा तुमच्यामध्ये होती, जो साधेपणा होता किंवा जिथे कुठे तुमचं हसं झालं, लोकांनी तुमचा गैरवापर केला म्हणा किंवा तुमच्या बाबतीत जो त्यांनी अन्याय केला, हा अन्याय का झाला तर तुमच्यामध्ये ती नकारात्मक ऊर्जा होती आणि याचसाठी तुमच्या देवदूतांनी तुम्हाला ती दिशा दाखवली ज्याद्वारे तुमची नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि त्यातून ते तुम्हाला खूप मोठ्या स्वप्नाला पूर्ण करण्यासाठी पुढे नेत आहेत. जे तुमचं स्वप्न होतं, जे आत्ता तुम्ही नाहीत पण तुम्ही खूप मोठं जे स्वप्न पाहिलेलं आहे ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने देवदूत तुम्हाला दिशा दाखवत आहेत. इथे हे दिसतंय की कोणीतरी अशी व्यक्ती तुमच्या आयुष्यात आहे जी तुम्हाला खूप प्रेम करतेय आणि ह्या प्रेमातूनच तुमचं खूप मोठं ध्येय पूर्ण होणार आहे. शिवाय इथे तुम्ही स्वतःवर सुद्धा प्रेम करताना दिसत आहात. तुमचं स्वप्न खूप मोठं आहे. ही कार्ड सांगतायत की तुम्ही अन्याय पाहिलेला आहे किंवा अनुभवलेला आहे आणि ज्या बंधनांनी तुम्हाला बांधून ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांना बाजूला सारून तुम्ही खूप साऱ्या लोकांबरोबर मिळून काम करताना दिसत आहात. आणि जर आत्ता तुम्ही तशा प्रकारे काम करत नसाल तर तुमचे देवदूत तुम्हाला त्या दृष्टीने पुढे नेत आहेत. इथे तुम्ही काम करताना दिसताय अनेक लोकांबरोबर आणि ह्यातूनच तुम्हाला मार्ग मिळणार आहे. तुमचं जे भाग्य आहे त्याच्यापर्यंत तुम्ही पोहोचणार आहात. फोर ऑफ वँडची ऊर्जा आहे. ह्या सगळ्यातून तुम्हाला खूप आनंद मिळणार आहे.
आणि इथे ही कार्ड सांगतायत की तुमची नकारात्मकता दूर होईल, तुमचं स्वप्न जे आहे ते तुम्हाला कळेल, तुम्ही अनेक लोकांबरोबर मिळून काम कराल. म्हणजे खूप साऱ्या लोकांबरोबर तुम्ही आहात आणि इकडे ही कार्ड्स दिसतायत, ही कार्ड सांगतायत की तुम्ही अलिप्त सुद्धा आहात. एकीकडे खूप मोठं स्वप्न खूप साऱ्या लोकांबरोबर मिळून काम करण्याचं आणि दुसरीकडे फक्त विश्वास आणि श्रद्धा याच्या जोरावर तुम्ही तुमच्या भाग्यापर्यंत पोहोचत आहात. जी कसरत तुमची होत होती आत्तापर्यंत त्यातून तुम्ही बाहेर पडत आहात. ह्या चित्रात इथे दिसतंय की ही ओढाताण होतीये, विनाकारण ओढाताण. आणि इकडे एट ऑफ वँडचं हे कार्ड म्हणजे दिव्य आशीर्वाद तुम्हाला मिळतायत आणि त्यामुळे एक दिव्य मार्ग तुम्हाला प्राप्त होत आहे. असा मार्ग जो कदाचित आत्तापर्यंत तुम्हाला कळलेला नव्हता किंवा माहीत नव्हता आणि त्यामुळे आत्तापर्यंत तुमची ही कसरत होत होती, पण आता तुमची श्रद्धा, विश्वास यामुळे तुम्हाला हा मार्ग मिळत आहे आणि ह्या ध्येयापर्यंत तुम्ही पोहोचत आहात. आता पाहूया तुमच्यासाठी मार्गदर्शन काय आहे. मॅच्युरिटी. इथे निसर्ग दिसतोय, तर एस ऑफ पेंटॅकलचं हे कार्ड आहे. हे कार्ड सांगतंय की जे काही झालं त्यातून तुम्हाला अनुभव मिळालेला आहे, त्या अनुभवाचा उपयोग तुम्हाला करायचा आहे आणि तुमच्या मनाचा उपचार होण्यासाठी निसर्गाशी जोडणं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. ध्यान करणं, इथे जसं ही व्यक्ती डोळे मिटून निसर्गात आहे त्याप्रमाणे निसर्गात बसून ध्यान करणं किंवा थोडा वेळ स्वतःसाठी काढणं, स्वतःवर प्रेम करणं, ह्या गोष्टी जर तुम्ही केल्यात तर त्या तुमच्यासाठी उपयोगी ठरू शकतात.
आणि मार्गदर्शनासाठी आलंय ब्रेक थ्रूचं कार्ड. म्हणजे इथे ब्रह्मांड तुम्हाला सांगतोय की तुम्हाला तुमची ताकद ओळखून तुमचा तो दिव्य प्रकाश लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. न घाबरता पुढे जात राहायचंय, आपलं कार्य करत राहायचंय. ह्यातून काय होईल तर जी मध्ये हे कार्ड रिव्हर्स आलंय, दोन गोष्टींमध्ये ज्या गोष्टी विरुद्ध आहेत त्यामध्ये जी तुमची ओढाताण होतीये ती ओढाताण होणार नाही. कशातून होणार नाही तर तुमचा अनुभव तुम्ही जर योग्य प्रकारे वापरलात आणि स्वतःसाठी वेळ काढलात आणि जे काही कार्य आहे त्यासाठी सातत्याने काम करत राहिलात, न घाबरता तुमचं कार्य लोकांपर्यंत जर तुम्ही पोहोचवलं तर तुमची दोन गोष्टींमध्ये जे तुम्ही फसणार होतात ते फसणं थांबेल आणि तुम्हाला मार्ग मिळेल. आता पाहूया पुढे येत्या काळात तुमची ऊर्जा कशी असेल. थंडरबोल्टचं कार्ड आहे, म्हणजे बरीचशी नकारात्मक ऊर्जा दूर होणार आहे. तुम्ही स्वतःवर काम करताना दिसत आहात. आणि थंडरबोल्टचं हे कार्ड असं पण सांगतंय की अचानक खूप काही होणार आहे. आणि ह्याच्यावर आहे फोर ऑफ वँडचं कार्ड, म्हणजे अचानक तुमच्या आयुष्यात आनंददायी घटना घडणार आहेत आणि नकारात्मकता दूर होणार आहे. नकारात्मकता दूर होणार आहे हे ह्या दोन कार्डवरून स्पष्ट दिसतंय आणि आनंद येणार आहे. हे ब्रेक थ्रू, ड्रीम ही कार्ड सांगतायत की चांगल्या गोष्टी घडणार आहेत. तुम्हाला सध्या स्वतःवर काम करायचंय किंवा स्वतःसाठी वेळ द्यायचा आहे. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.